बदलापुरातील चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचार प्रकरणी राष्ट्रीय बाल संरक्षण अधिकार आयोगाकडून आज चौकशी करण्यात आली. आयोगाच्या अध्यक्षा रूपाली बॅनर्जी सिंग यांच्याकडून 6 तास चौकशी करण्यात आली आहे. शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षिका, शिक्षण विभागाचे अधिकारी यांची चौकशी करण्यात आली आहे.
त्याच्यामुळे मला प्रश्न पडला की तुम्हाला बालकल्याण समितीबद्दल तुम्हाला बाल हक्क आयोगाबद्दल त्याच्यामुळे
मी तुमच्याशी कनेक्ट
मॅडम, ही जिल्ह्याची
तालुक्याची,
जिल्ह्यासाठी
आता ही ठाणे जिल्ह्याची समिती आहे, त्याचे
जिल्ह्याची असते का?
ठाणे जिल्हा
तुम्ही अध्यक्ष आहात.
बेंच ऑफ the magistrate ह्या ज्या गोष्टी आणि ह्या अशा ज्या पॉक्सोच्या केसेस असतात त्या बालकल्याण समितीसमोर सादर करण्यात येतात पोलिसांकडून.
हां.
सर्व काळजी आणि संरक्षणाची गरज असलेली सर्व मुलं आपल्याकडे येतात आणि त्याच्यावर कॉग्निझन्स
हं, हं, हं. बरोबर.
काउन्सिलिंग करणं असेल,
आपण घेतो.
पण एक मध्ये ना एक स्टेटमेंट आलेला प्रिन्सिपल मॅडमचा की ती असं म्हणाली की 4 वर्षाची ती मुलगी आहे संबंधित. ऐका ना,
त्यांचं असं म्हणणं होतं की ते जी जखम आहे ती सायकल चालवून.
सायकल चालवणार नाही झाला असं त्यांचं म्हणणं आहे.
सर्व तपास चालू आहे, तपासाचा भाग आहे. काही गोष्टी ज्या असतात कॉन्फिडेन्शियल, जे जे ॲक्टमध्ये कलम 14 74 प्रमाणे आम्ही काही गोष्टी डिस्क्लोज करू शकत नाही. बालकांच्या बाबतीत असल्यामुळे ते तर अजिबात नाही करू शकत.
Thank you. बरोबर, नाही ठीक आहे.
मॅडम, आज मीटिंग झालेली आहे. नेमकं मीटिंगमध्ये काय मुद्दे होते आणि कोण कोण उपस्थित होते या सकाळी?
लोकशाही पुढे घे ना, लोकशाही वर घे.
थोडं थोडं खाली घे, थोडं खाली घे, खाली घे.
केंद्रीय बाल हक्क आयोगासोबत ही मीटिंग होती आणि त्याचप्रमाणे सगळ्यांची चौकशी या ठिकाणी झालेली आहे आणि सर्व गोष्टी गोपनीय आहे, मी तुम्हाला सांगू शकत नाही.
अरे, चेहरा तर दिसू दे ना.
बालकल्याण समिती यामध्ये हिरिरीने भाग घेत आहे. सर्व प्रकारावर आमचं सगळं लक्ष ठेवून आहोत आम्ही आणि मी तुम्हाला माहिती जास्त देऊ शकत नाही. Thank you so much.
शाळेचे Trustee याच्यामध्ये होते का चौकशीमध्ये?
कोण कोण इथे चौकशीत कोण कोण होते? एवढंच शाळा होती.
नाही, सर्व यंत्रणा आहेत, त्या सगळ्या मिळून काम करतायत. सगळ्यांची चौकशी या ठिकाणी चालू आहे.
कोणाकोणाची चौकशी केली?
कोणाकोणाची झालेली, कोण कोण आलेलं आहे शाळा?
ओके, चल, ठीक ठीक ठीक.